सुस्वागतम. रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून सविनय सादर करीत आहोत.
कोणी घर देतं का? घर. एका तुफानाला कोणी घर देतं का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरात हिंडत आहे. जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा धुंडत आहे. कोणी घर देतं का रे? घर. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे.
तू नट म्हणून भिकारडा आहेसच, पण तू माणूस म्हणून सुद्धा साले नीच आहेस.
विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतो. मग विस्कटलेल्या हाडांचे हे सापळे घेऊन ये करुणा करा. आम्ही थेरड्याने कोणाच्या पायावर डोकं आदळायचं रे? रागावून काय फायदा आहे? आणि रडणार सुद्धा नाही. माझ्या डोळ्यात अस्व जमा व्हायला लागली ना तर खिळे मारून खाचा करून टाकीन, पण या आळी समोर मी रडणार नाही. दूर व्हा, दूर व्हा, सगळं निरर्थक आहे. जो आपल्या जागी ठामपणे उभा आहे तो मी आहे. सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वात दे, उन्हामधल्या म्हाताऱ्याला फक्त तुझा हात दे.